नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
पुणे जिल्ह्याचे ऊर्जास्रोत आदरणीय श्री सतीश दादा मोटे साहेब यांनी श्री स्वामी समर्थ नगर केंद्राला भेट देऊन मार्गदर्शन केले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश मोहनराव काकडे यांच्या सहकार्याने श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर डी पी रोड तळेगाव दाभाडे या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक नऊ ते सोळा डिसेंबर या दरम्यान केले आहे. यामध्ये रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी ग्रामदेवता सन्मान यज्ञ भूमी पूर्वतयारी मंडल मांडणी केली आहे. तर सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन करण्यात आले. तसेच पुणे जिल्ह्याचे ऊर्जास्रोत आदरणीय श्री सतीश दादा मोटे साहेब यांनी देखील श्री स्वामी समर्थ नगर केंद्राला भेट देऊन मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांनी देखील मार्गदर्शन केले. यावेळेस परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
निमित्त आपला जो सप्ताह चालू झालेला आहे श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित आध्यात्मिक मार्ग, आदरणीय गुरुमाऊलींच्या आदेशानुसार संपूर्ण भारतभर गुरुचरित्र सप्ताह होत असतो आणि आपण सर्वजण त्यामध्ये सहभागी झालात. आदरणीय सतीदादा, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की तळेगावमधील आपल्या ह्या केंद्राने अगदी दोन तीन वर्षामध्ये खूप चांगली भरारी घेतली आहे आणि आज आमच्या महिला आणि पुरुष सेवेकऱ्यांचा सतराशे पंच्याहत्तर जण गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले आहेत. म्हणजे जवळजवळ अठराशे लोकांची इथं आपल्या दोन बॅच केल्या आहेत, काही नोकरीच्या असतात म्हणजे पाचची आणि एक आठ वाजता, अशा दोन बॅचमध्ये सकाळी लोक बसतात. आणि आपले सर्व सेवेकरी आदरणीय माऊलींच्या आशीर्वादाने आणि आदेशानुसार स्वामी प्रचार आणि प्रसाराचं काम करत आहेत. आज आपल्या इथं आदरणीय सतीशदादा मोटे साहेब यांनी यावं म्हणून आपल्या सर्वांचा आग्रह होता आणि मला सुद्धा वाटत होतं की दरवेळेस आपल्या इथं दत्त जयंती असेल किंवा स्वामी पुण्यतिथी असेल, दोन्ही सप्ताह असतात, नंतर स्वामी जयंती असते, आपण मोठे मोठे कार्यक्रम घेत असतो. अगदी आपल्या सांगता समारोहाच्या वेळेस सहा सहा सात सात हजार लोकांची गर्दी असते आणि अशा वेळेस दिंडोरी दिंडोरीवरून कोणतरी यावं मोरेदादांच्या कुटुंबातील असेल, मोठे साहेब असतील, कोणीतरी यावं आणि आमच्या सर्व आमच्या सेवेकरांचं थोडं कौतुक करावं अशी मनापासून इच्छा होती, पण ती काही इच्छा पूर्ण होत नव्हती. मग मोठे दादांबरोबर थोडं बा-, म्हण-, थोडं हक्काने भांडावं लागलं आणि सांगावं लागलं की तुम्हाला इथं आलंच पाहिजे, आणि त्यांनी तो आग्रह मान्य केला आणि आजची सुरुवातच त्यांच्यापासून झालेली आहे.
नाही राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू तेजोनिधी मोरेदादा, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. उपस्थित सर्व सेवेकरी सर्वांना श्री स्वामी समर्थ. अखंड नाम जप सप्ताह यज्ञ आणि या सप्त्याची सुरुवातीचा पहिला दिवस, आणि मला आठवत आहे की कदाचित मला वाटतं दोन वर्ष झाला असेल, पुणे जिल्ह्याचा जो दौरा चालू होतो आणि कायम दौरा आमच्या समर्थनगर तळेगाव केंद्रापासून सुरुवात होती ना, आजचा तोच पहिला दिवस तुमच्यापासून सुरुवात झालेला आहे. अर्थात आमचे गणेश भाऊजी अगदी अधिकाराने बोलायचे की खरं पाहिलं तर आज तुमच्याकडे नव्हता दिवस, लवळे केंद्र पिरंगुट या परिसरात होता, पण भाऊंचा दोन दिवसापासून आग्रह होता की आमच्या सर्व सेवेकऱ्यांची विनंती आहे की आरतीच्या नंतर मार्गदर्शनाला आपण येणं अपेक्षित आहे. अर्थात भाऊ तुम्ही जरी मला फोन केला असेल पण तुमची इच्छा आणि तुम्ही विनंती महाराजांना केली आणि महाराजांनी नियोजित थोडं कार्यक्रमामध्ये बदल केला आणि आपल्यापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. अर्थात हा सेवेकरी परिवार आहे आणि या परिवारामध्ये एक सेवेकरी हे असं नातं असतं, ते नातं एक वेगळं नातं असतं. गुरु शिष्याच्या नात्यामध्ये गुरुबंधू आपण आहेत आणि म्हणून ते अधिकाराने तुम्ही जे सांगता तो अगदी आम्हालाही स्वीकारला लागलं. आणि आजचा दिवस खऱ्या अर्थाने पहिल्या दिवसाची सुरुवात आपल्या समर्थनगरपासून सुरुवात होते. पहा, आज आपण ज्या मूळ आराध्य दैवतांचं पूजन करतो, या विश्वाचे चालक मालक पालक सर्वस्व जे ज्यांच्या आधिपत्याखाली आहे अशा या परब्रह्म स्वामी महाराजांचं आपण पूजन करतो. अनेक देवदेवतांचा जर आपण विचार केला प्रत्येकाने काहीतरी उद्देशाने तो अवतार कार्य घेतलं होतं. अगदी प्रभू रामचंद्रांचं जर घेतलं तर रावणाचा वध हा कुठेतरी त्यांच्या जीवन प्रवासातला एक महत्वाचा व्याख्या होती. भगवान श्रीकृष्णांचं जर आपण पाहिलं, त्यांनी सुद्धा कंसाचा वध करणं, अगदी अनेक देवदेवतांचं आपण पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की प्रत्येकाने काही ना काही त्या जन्मामध्ये किंवा त्या जीवन प्रवास जे काही भूतलावरती मनुष्य रूपामध्ये काम केलं त्यावेळेस कुणाच तरी वध केला होता.
थोडं साईडला येऊन शूटिंग घ्या, डायरेक्ट समोर नाही. थोडंसं.
पण सज्जनो, भगवान विष्णूंनी आता येणारे आपल्या दत्त जयंतीला आपण तो दत्त जन्म उत्सव हा साजरा करणार आहे. ब्रह्मा विष्णू महेश त्रिमुखी दत्त आणि भगवान विष्णूंनी या त्रिमुखी दत्तामध्ये हा अवतार घेतला. हा केवळ कुणाचा वध करण्यासाठी नाही, कोणतं शस्त्र हातात घेण्यासाठी नाही, तर समाजाचं कल्याण करण्यासाठी, तुमच्या आमच्या सारख्यांचं दुःख निवारण करण्यासाठी घेतलेला हा दत्त जन्माचा उत्सव आपण साजरा करणार आहे. तो जन्म आहे आणि तो नुसता दुःखी लोकांचं दुःख निवारण करण्यापुरता मर्यादित न ठेवता दत्तप्रभूंनी तीन आविष्कारामध्ये काम केलं. अगदी ती गुरुचरित्र किंवा गुरुप्रणाली, आपण आज गुरुचरित्र वाचतो म्हणून गुरुप्रणाली अगदी नवीन आलेल्या भाविक भक्तांसाठी, सेवेकरांसाठी. पहिला आविष्कार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, नरसिंह सरस्वती महाराज दुसरा आविष्कार, आणि तिसरा आविष्कार ज्यांचं आपण आज पूजन करतो, ज्यांना मूळ आराध्य दैवत मानतो, ज्यांच्या आधिपत्याखाली या विश्वाचं चालक मालक सर्वस्व ज्यांच्या आधिपत्याखाली आहे, अशा या परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने तिसरा आविष्कार भगवान विष्णूंनी तथा दत्तप्रभूंनी घेतलेला हा तिसरा आविष्कार. आणि या आविष्कारामध्ये अनेक शिष्यगणांची निर्मिती केली. त्यामध्ये शिर्डीचे साईबाबा श्री स्वामी समर्थ महाराजांनी शिष्य घडवले, गजानन महाराज असतील, माणिक प्रभू असतील, आपल्या पुण्यातील शंकर महाराज असतील, अशा अनेक साडेतीनशेहून अधिक शिष्य या सृष्टीचं पालन पोषण करण्याच्या जी जबाबदारी विष्णूंकडे होती आणि भगवान विष्णूंनी श्री स्वामी समर्थ या अवतार कार्यामधून खऱ्या अर्थाने या शिष्यगणांची निर्मिती केली. या शिष्यगणांना आशीर्वाद देऊन त्यांचं गुरुपद स्वीकारून त्यांना त्या त्या परिसरामध्ये, त्या त्या भागामध्ये कार्य वाढवायला लावलं. पण परब्रह्म स्वामी महाराजांनी मूळ रूपात काम करण्यासाठी श्री स्वामी समर्थ या कार्याची जनसामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी एक आगळे वेगळे शिष्य घडवले, ज्या शिष्यांचं पिठले महाराजांच्या रूपामध्ये या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. अनेक जणांच्या मनात प्रश्न असतो की श्री स्वामी समर्थ अक्कलकोट आणि दिंडोरी काय? पण सज्जनो, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज, दिंडोरी श्री स्वामी समर्थ महाराज एकच आहे, परंतु कार्यप्रणाली ही थोडी वेगळी आहे. तुम्ही म्हणता कार्यप्रणाली म्हणजे काय? कार्यप्रणाली म्हणजे असं आहे, ज्या पद्धतीने आता गुरुप्रणाली आपल्यापर्यंत मांडली, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना परत मूळ रूपामध्ये कार्य वाढवण्यासाठी साडेतीनशे शिष्यापैकी एक आगळेवेगळे शिष्य घडवले, ज्यांच्याकडून छत्तीस वर्ष तेजेची तपश्चर्या करून घेतली आणि या छत्तीस वर्षाच्या तेजेच्या तपश्चर्यानंतर केवळ ती तपश्चर्या शिष्यांना द्यायला लागली आणि ते म्हणजे शिष्य सद्गुरू मोरेदादा. आणि मोरेदादांनी या कार्याचं पहिलं दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचं कार्य केंद्र स्वतःच्या शेतीमध्ये दिंडोरी या गावापासून सुरुवात केली, म्हणून या मार्गाला श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्ग म्हणलं जातं. आणि त्यानंतर प्रश्न उत्तर सेवेच्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक दुःखी लोकांना दुःख निवारण करण्याचं काम सद्गुरू मोरेदादांनी केलं. पण काही कालावधीनंतर सद्गुरू मोरेदादांचं महानिर्वाण झालं. आज अभिमानाने असं सांगावं वाटतं की ज्या या गुरुचरित्र ज्या ग्रंथाला आध्यात्मिक भाषेमध्ये पाचवा वेद म्हणलं जातं आणि या वेदाचं पारायण आपल्यासारख्या प्रपंचिक आपल्या प्रपंचाच्या अडचणी सोडण्यासाठी, आपल्या अडचणी समस्या कुटुंबात ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी ज्यावेळेस सांगितलं जातं प्रश्न उत्तराच्या माध्यमातून की सात पारायण गुरुचरित्र करा, अकरा पारायण गुरुचरित्र करा, नऊ पारायण गुरुचरित्राचे करा. पण त्यावेळेस प्रश्न कितीही खडतर असून द्या, आजही आपल्याला पहिला दिवस आहे, आपल्या बसलेल्या प्रत्येक सेवेकरांना सांगू इच्छितो, तुम्ही ज्या ग्रंथासमोर बसलेले आहेत की ज्या ग्रंथाचं तुमच्याकडून पारायण होत आहे, भले तुमची किती इच्छा असेल पारायण करायची, पण तुमची इच्छा असून सुद्धा जोपर्यंत परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची इच्छा नाही तोपर्यंत ही पारायण आपल्याकडून होत नाही. कुठेतरी आपल्याकडून पूर्व पुण्यही असेल, आपल्याकडून आध्यात्मिक सेवेचे कुठेतरी पुण्यही साचले असेल, आणि म्हणून आज ज्या पारायण सोहळ्यामध्ये आपण उपस्थित आहात, तुम्ही भाग्यवान सेविक आहात की तुमच्याकडून ह्या पाचव्या वेदाचं पारायण होत आहे.
ज्या गुरुचरित्राचं नाव घेतल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये अनेक गैरसमज होते की हा ग्रंथ अमुक व्यक्तीने वाचू नये, याचे नियम असे आहेत त्याप्रमाणे. पण या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं, सद्गुरू मोरेदादांनी या सेवा मार्गाची स्थापना करताना, दिंडोरीपणे सेवा मार्गाची स्थापना करताना अनेक आध्यात्मिक क्रांती केलेली आहे. आणि त्यामधली पहिली क्रांती म्हणजे गुरुचरित्र हा ग्रंथ सर्वसामान्य जनतेसाठी खुला करून दिलेला हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. आणि आपण ज्या पद्धतीने पारायण करीत होतो त्या काळामध्ये सद्गुरू मोरेदादांनी सामुदायिकरित्या पहिलं पारायण सोहळा दिंडोरी दरबारात सुरू केलेला आहे पहा. आणि म्हणून आज सहजरित्या या ग्रंथाचं आपण पारायण करतो पहा. अशा अनेक गोष्टी सांगता येईल, गायत्री मंत्र आसन बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु वेळेचा प्रश्न आहे. पण एक मात्र निश्चित की या ग्रंथामध्ये एक आध्यात्मिक वेगळी ऊर्जा आहे पहा. तुम्ही म्हणता कशा पद्धतीने, तर त्याचं उत्तर असं आहे, जो कोणी सेवेकरी या पारायण सोहळ्यामध्ये आजपासून तर सांगतेपर्यंत मनापासून या गुरुचरित्र पारायण, आज सकाळी आपण संकल्प सोडलेला असेल, त्या संकल्पामध्ये आपल्या अडचणी आपण मांडायला लावतो. कुटुंब जीवनामधल्या ज्या काही अडचणी असतील आपण महाराजांना मागतो काहीतरी, अगदी मागितलंच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही, कारण तर आपल्या प्रपंचेची गाडी सर्वस्व काही आहे ते परब्रह्म स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने चाललेली व्यवस्थित पहा. आणि आपण सातत्याने त्यांना मागतो. आणि म्हणून या सात या गुरुचरित्राच्या सोहळ्यामध्ये, या पारायण काळामध्ये मनापासून जर तुम्ही सेवा केली तर शंभर टक्के सांगतेच्या आत आपला प्रश्न सुटणार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.